नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. जवळपास सर्वांनाच आवडणाऱ्या कांद्याच्या पातीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक जोडी कांद्याची पातची स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. त्याचाच जो कांदा असतो तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 8-10 लसूण पाकळ्या आणि अर्धा छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर ही भाजी कशी चिरायची ते बघून घेऊया. तर इथे मी कांद्याच्या पातचे 2 पात घेतलेले आहेत. तर हे बघा, हा जो छोटा कांदा आहे ना त्याच्या इकडचा देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे. याच प्रकारे दुसरा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदे आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचे आहेत, त्याचबरोबर ही पात सुद्धा आपल्याला चिरून घ्यायची आहे. इथला पार्ट जाड असतो ना तर तो सुरीने असा कट करून घ्यायचा, सेंटरला कट करायची आणि अगदी अशी छोटी छोटी चिरून घ्यायची. याच प्रकारे आपण सर्व भाजी चिरून घेऊया. भाजी तर आपली चिरून झालेली आहे. आता आपण जिरं, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील हे कुटून घेऊ शकता. तर सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला पाणी न टाकताच असंच वाटून घ्यायचं आहे. जिरं, लसूण आणि मिरची आपण इथे जाडसर वाटून घेतलेली आहे. आता पुढची कृती बघूया. गॅसवरती मी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्येच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे लसूण मिरची तर ते काढून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया. यामध्येच आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे छान सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण जी कांद्याची पात चिरून आणि धुवून घेतलेली ती सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे. कांद्याची पात ही कवळी असेल ना तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून जाते. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सर्व भाजी आपण मस्तपैकी कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि त्याला पाणी सुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी न टाकताच अशीच वाफेवरती शिजवायची आहे, कारण का कांदा पातला खूप सारं पाणी सुटतं. आता आपण झाकण ठेवून स्लो गॅसवरती 5 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया आणि ही भाजी मस्तपैकी शिजवून घेऊया. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया. हे बघा, कांदा पातला जे पाणी सुटलेलं त्यामध्येच इथे आपली मस्तपैकी कांद्याची पात शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काही ठिकाणी ह्या भाजीमध्ये लाल मिरची किंवा मग लाल तिखट देखील टाकतात. तुम्हाला जर का हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटाचा वापर देखील करू शकता. मिक्स करून झालेला आहे. आता यावर पुन्हा झाकून आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजी मस्तपैकी शिजलेली आहे, कोरडीसुद्धा झालेली आहे आणि आपण जो दाण्याचा कूट टाकलेला यामध्ये तो सुद्धा मस्त शिजलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या कांद्याच्या पातीची भाजी बनवून तयार झालेली आहे. कांद्याची पात आपल्या सर्वांना माहिती असलेली पालेभाजी आहे. कांद्याची पात जवळपास वर्षभर उपलब्ध असते. पातीचा हिरवागार रंग लगेच आपल्याला आकर्षित करतो, पण अनेकांना ती आवडते असं नाही. आज आपण सर्वांना आवडेल अशी साध्या सोप्या पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवायची ते बघितले. तर आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.